कापसावरील आयात शुल्क वाढवा, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव यांची मागणी. गेल्या मागील आठवड्यामध्ये केंद्र सरकारने कापसावरील आयात शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे शेतकऱ्याच्या या हंगामात येणाऱ्या कापसाचे भाव प्रचंड कमी होण्याची शक्यता आहे. आधीच अस्मानी संकटाने हवालदिल झालेला शेतकरी आणखी हलाखीच्या परिस्थितीत जाईल. विदर्भामध्ये कापूस हे मुख्य पीक आहे. या आयात शुल्क माफीच्या निर्णयामुळे आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त ओळख असणारा विदर्भातील शेतकरी संकटात सापडणार आहे. तरी आम्ही राष्ट्रवादी कॉंग्रेस (शरदचंद्र पवार) पक्षाचे सर्व पदाधिकारी आपल्या मार्फत केंद्रीय कृषी मंत्री भारत सरकार यांनी आमची कापसावरील आयात शुल्क वाढविण्याची मागणी मान्य करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. या मागणीसाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस (शरदचंद्र पवार) पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, शहराध्यक्ष इरफान खान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष एम.डी. साबीर, महादेव भालतडक, आशिष वायझोडे, एजाज देशमुख, सिद्धार्थ हेलोडे, सुहास वाघ, महादेव उगले, खालिद माही, रोशन गावंडे, अंकित हेलोडे, विलास उगले, योगेश गावंडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय कृषी मंत्री भारत सरकार यांना उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. केवळ अमेरिकेला खुश करण्याकरता भारत सरकारने कापसावरील आयात शुल्क शून्य केल्यामुळे आज कापसाचे दर फार कोसळतील व CCIचे सुद्धा दर कमी होतील. त्याचप्रमाणे सोयाबीनची सुद्धा आयात शुल्क जर कमी केले तर मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. याकरिता याची दखल घेण्यात यावी असे शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आज जळगाव जामोद तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केंद्रीय कृषी मंत्री यांना माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत एक निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष विश्वासराव पाटील भालेराव यांच्या नेतृत्वामध्ये सर्व पदाधिकारी आम्ही आज या ठिकाणी एकत्रित आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या 4 दिवसांपूर्वी केंद्र सरकारने एक निर्णय घेतला अमेरिकेशी संबंध वाईट होऊ नये किंवा अमेरिकेच्या धोरणाला दबून या ठिकाणी केंद्र सरकारने कापसावरील आयात शुल्क हा माफ केलेला आहे, रद्द केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा जे मुख्य पीक असणारे कापूस आहे त्या कापसाचे भाव निश्चितपणे कोसळणार आहे आणि त्याचा फटका हा विदर्भातील शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बसणार आहे. अशाच पद्धतीने जर त्यांचे पुढे धोरणं केंद्र सरकारचे राहिले तर शेतकऱ्यांचं आपलं असणारं मुख्य सोयाबीनचं पीक आहे, त्या सोयाबीनच्या पिकाची जर यांनी काय आयात केली तर आपल्याला सोयाबीन उद्या 2500 ते 2800 रुपयाच्या भावात या ठिकाणी विकावं लागणार आहे. म्हणजे हे केंद्र सरकार असेल किंवा हे राज्य सरकार असेल, हे सरकार शेतकऱ्यांच्या जीवावर खेळणारं सरकार आहे. शेतकऱ्यांची कुठलीही पर्वा या शेतकऱ्यांना या सरकारला नाही. तरी आज आम्ही केंद्रीय कृषी मंत्र्यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देत असताना एक इशारा दिलेला आहे की जर का यांनी आयात शुल्क हा विषय तिथून वाढवून आयात शुल्काचा विषय जर रद्द केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांना सोबत घेऊन उग्र प्रकारचं आंदोलन करेल असा प्रकारचा इशारा आज आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो.